सध्या मोहोळ तालुक्यात अतिवृष्टीमुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यानं अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. यामध्ये शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा निसर्गानं हिरावून घेतला असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आजही काही गावांमध्ये उभ्या पिकांमध्ये पाणी असल्याचं दिसून येतं. मात्र शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडण्यासाठी तालुक्याचे लोकप्रतिनिधी असलेले आमदार राजू खरे यांना माहिती देण्यासाठी किंवा सांगण्यासाठी शेतकरी बांधव फोन केला असता तालुक्याचे आमदार फोन उचलत नसल्याचं दिसून आलंय. यावरून आता निवडणुकीच्या वेळी न सांगता येणारे आमदार आता संकटाच्या समयी अदृश्य झाले अशी भावना लोक व्यक्त करतायत. एवढंच नाही तर आमदार साहेब आपण मदत नाही केली तर चालेल, पण किमान फोन मात्र उचला अशी भावना बोलून दाखवत आहेत. याचा अनुभव तालुक्यातील विरवडे गावच्या एका तरुण नागरिकाला आला असून पहा काय म्हणालेत नागरिक.
त्या आईला गोम कुठले आले शराव पाय.
ए शांत बस रे बाळांनो. तुम्ही जावर आता.
हे गेला वर या की, काय आहे पाण्याविषयी हा
ए बारके त्यावर.
उगं काय तर.
मोहोळचे आमदार राजाभाऊ खरे यांना आपण फोन लावलेला, बघू ते आता फोन उचलतात का आपला. विरवडे बुद्रुकची जी सध्या जी काही भीषण परिस्थिती, पाण्याची पूर परिस्थिती, ते आमच्या भागाचे आमदार आहेत म्हणून त्यांना सांगण्यासाठी आपण फोन केलाय.
आमदार साहेब कॉल रिसीव्ह करा.
आमदार साहेब काय फोन उचलते की नाही बघू, आमचे मित्र आहेत नाना डॉन.
आमदार साहेबांचा रिस्पॉन्स काय मिळेना आमदार साहेबांना.
आपण कॉल करत असलेली व्यक्ती उत्तर देत नाहीये, कृपया.